सात गाईच्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण अ, मोडनिंब गाय बाजारामधून लाईव्ह बघतोय. चौदा डिसेंबर दोन हजार चोवीसचा हा लाईव्ह बाजार आहे. आपल्याला खरेदी विक्री लाईव्ह समजते. ज्या लोकांना बाजारात येणं पॉसिबल नाही ते आपण घर बसल्या हे बघू शकता. आणि दर कसा गायला विक्रीचा दर, खरेदीचा दर कसा लागला ते पण बघू शकता. दुधाला दर नाहीये, पण आज दोन बाजार झालं, मागचा बाजार आणि हा बाजार, अं, गायींचे दर थोडे हललेले आहेत. गाई बघून दर आहेत. तर समोर तुम्हाला हा जो जोडा दिसतोय हा सकाळ सकाळ व्यापाऱ्याच्या दावणीतून गेलेला आहे. आल्या आल्या गाई विकलेल्या आहेत. सात वाजता सकाळी व्यवहार झालाय. हा व्यवहार झालाय दोन लाख पाच हजाराला. चोवीस प्लसच्या गाय आहेत, दोन्ही वेलेल्या गाय आहेत. समोर कालवडे आहेत त्यांच्या. आपण तुम्हाला पूर्ण दाखवणारच आहे फिरून. तत्पूर्वी आपण अ, आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून येणारे प्रत्येक अपडेट तुमच्यापर्यंत समजेल. मोडनिंब, सांगोला, बारामती बाजार आपण लाईव्ह करतो, तर ते सगळे बाजार तुम्हाला घर बसल्या पाहायला मिळतील. ह्या दोन गायी अशा अजून चार गायी शिल्लक आहेत. त्यातल्या त्यात त्या दोन टॉपच्या गायीनंतर ह्या दोन टॉपच्या गायी आहेत. तिथं ऑर्डर क्वालिटी बघू शकता, शिरा. तर ह्यांची सुद्धा दोन लाख प्लस किंमत सांगितली जाते. एक लाख दहा, एक लाख दहा अशी किंमत सांगितली मालकाकडून. तर कितीपर्यंत सुटाव्या कमेंट करून सांगा आणि गायी कशा आहेत ते पण सांगा. अं, बा मोडनिंब बाजारामध्ये एंटर केल्यानंतर सर सगळ्यात पहिल्यांदा सुरुवातीला तुम्हाला हीच दावण लागते. त्यातल्या ह्या चार टॉपच्या गायी, त्यातल्या दोन गायी गेलेल्या आहेत. आजचा हा टॉपच्या गायींचा दर, आता आपल्याला जो दर अपेक्षित आहे ते बरेच लोक म्हणतात दुधाला दर नाहीये पण तुम्ही गायीच्या किमती जास्त सांगता, तर त्या दरातल्या गायी तुम्हाला आता इथून पाहायला मिळतील. ह्या गायी पन्नास पंचावन्न हजारामध्ये तुम्हाला भेटतील. त्या कशा आहेत त्या आपण बारक्या बारक्या सांगा आम्हाला, बारक्या
बरं सांगा ते हम्म, सात सात किंमत त्यांची.
साठ साठ हजार सांगायला.
तिन्ही जीव तोय ए ही नेहमी वासरा
साठ साठ हजाराच्या गायी पहिल्या वेताची कालवडी आहेत.
बघ तुमची पट्टाडी पड्याला एक ती.
पन्नास पंचावन्नच्या रेंजमध्ये कालवडी राहतात. बघू शकता. फरक समजला असेल लाखाच्या गाईमध्ये आणि साठ हजाराच्या गाईमध्ये. कलर पॅच हा नाही आहेच नाही, का पण चांगले आहे, पण दूध पण त्या पटीमध्ये तेवढंच देणार आहेत. तर हा फरक राहतो पन्नास हजाराची गाय आणि लाखाच्या गायीमध्ये. तर इतर अजून शेतकऱ्याच्या गाय बघू. एकंदरीत तुम्हाला बाजार कसा भरलाय ते दाखवतो. तर बाजार तसा पातळच भरलाय, गिराईक आज चांगला आहे. सकाळ सकाळ अं, व्यवहार सुरू झालेले आहेत. जसं की आता त्या दोन गायींचा आपण व्यवहार बघितला, तर आता इतर चालू व्यवहार आपण जेवढे जास्त कव्हर करता येईल तेवढे करू. जर्शी आले असेल तर जर्शीचा पण कव्हर करू. तुमच्याकडचं आहे? ठीक आहे. काय सांगितलं याचं?
नव्वद.
नव्वद हजार. वेत किती आहे?
दुसरा.
दुसरा आहे. शेतकऱ्याची गाय आहे बघा, दुसऱ्या वेताची. दाताला सहा दात.
सहा दात.
कुठलं गाव?
उमरगा.
उमरगेचे आहे. एवढ्या लांब आलेत बघा. गाई लांब आल्यामुळे ढेबाळली थोडी, काही नाही. तर हा कलर आणि पॅच कुठला येतो शेतकऱ्यांनी जाणकारांनी सांगा कमेंटमध्ये. किती दूध देईल?
दहा लिटर प्यायला फरक.
दहा लिटर पिळलं. ढेबाळी जास्त. लवकर निघाला असेल सकाळी,
चार वाजता निघाला त्याच्यामुळे जरा हे झालं.
चार वाजता निघाला. खाई नाही ते. तर आपण आता बाजारातल्या अजून इतर गाय बघू. हम्म, पार्ट्या गाय असल्या तर बघू. तुमच्याकडची आहे का
हम्म.
पार्टी?
हा, पार्टी.
काय सांगितलं?
नका सकाळी नको. नाही नंबर द्यायचा, नाही नंबर द्यायचा.
नंबर नाही देत, किमती विचारतोय.
तीस हजार सांगतो.
तीस हजार पार्टी गाय बघा, रेंज बाजारातली आहे.
हम्म.
दूध
दोन टायमाचं बारा लिटर आहे.
दोन टायमाचं बारा लिटर. आणि ही
ती पण पार्टीच.
तिचं काय?
तिचं सांगायला पंचवीस हजार आहे.
पंचवीस हजार. पंचवीस तीस हजारामध्ये दहा लिटरची तरी पार्टी गाय आपल्याला व्यवस्थित बाजारात मिळून जाईल. पार्ट्या गायींचा दर आहे. आपण अजून गाभण गाय बघू. पन्नास पंचावन्नच्या रेंज मधल्या पाहिजे अशा गाय बघा समोर दिसतात तुम्हाला, छोट्या गाय. आणि सुरुवातीला जे आपण कव्हर केली होती दावण, ते सगळ्यात टॉपची दावण होती बाजारातली. एक लाख पाचच्या आसपास त्या गायी गेल्या, दोन लाख दहाला त्या गायी गेलेल्या आहेत. आणि आता एक गुलाल पडलाय कालवडींवरती, ते गुलाल आपण बघणार आहे, कव्हर करणार आहे. तिला एक ते दोन महिन्यामध्ये माझ्यावर येण्यासारख्या कालवडी आहेत. पंचेचाळीस हजाराला बाजारातली पहिली भवानी, पहिला गुलाल. समोरून पण तुम्हाला दाखवतो. फक्त पंचेचाळीस हजार. कशात बघा. तुमचं पण मत सांगत जावं कमेंटमध्ये की तुम्हाला कशा वाटतात, महाग लागल्या का स्वस्त लागल्या ते पण सांगा. आजचा दर कसा चालू आहे? लांबीला एकदम कलर पॅचला कालवडी बघा एकदम भारी आहेत. पंचेचाळीस हजार फक्त. आणि वर्षानंतर विकायला गेलं तर यांना काय दर येईल ते पण कमेंटमध्ये सांगा. बरेचसे लोक कालवडी ही विकण्यासाठी छोट्या कालवडी, फळकाव कालवडी घेतात आणि नंतर विकतात आणि त्यांचे पैसे करून घेतात, पिळत नाहीत. सध्या बाजारभाव नाही, त्यामध्ये त्या कालवडी खरेदी करायला त्यांना चान्स आहे. त्यानंतर ज्यावेळेस ते विकायला येतील त्यावेळेस जर दर चांगला असेल तर त्याचे पैसे होऊन जातील. आणि बघू शकता गिरमध्ये कालवड आहे. आता हे कालवड कसं ओळखायचं, गिर कालवड थोडीशी आपण माहिती देऊ. बऱ्याच लोकांना माहिती आहे पण काही लोकांना माहित नाही, त्यांच्यासाठी मी सांगतो. हिला बेंबे दिसते बघा, चार ते पाच बोटं खाली बेंबे. त्याच्यानंतर मोठे कान, तुम्ही जर पाहिलं समोरून तर तुम्हाला मोठे कान बघू शकता, एकदम मोठे कान. आणि असं जर एकदम आपण पाहिलं तर आपल्याला एच एफ मधलं दिसेल, पण ते एच एफ नाही, गिर क्रॉस आहे.
तर ह्या गोष्टी बघून आपण कालवडी खरेदी करायला पाहिजे. त्याच्यामध्ये एफ वन एक कलर असतो, जसा काळा बांडा एक कलर आहे आणि एफ वन कलर असतो. तो एफ वन कलर कसा असतो समोर तुम्हाला दिसतोय, हा एफ वन कलर आहे. त्याच्यानंतर पलीकडची काय आहे ती पण एफ वन कलरची आहे, बघू शकता. म्हणजे साठ सत्तर टक्क्यातली येते, शंभर टक्क्यातली एच एफ गाय येत नाही ती, साठ ते सत्तर टक्क्यातली येते. त्याच्यानंतर हा एक पॅच आहे जर्सीचा, बघू शकता. ह्या दुधाला कमी उतरतात, जर्सीच आहे. हा एक पॅच आहे, हा एफ वन एक आहे आणि याच्यामधून एच एफचा आहे. एच एफचा आता आपण ज्या कालवडी पाहिल्या त्या एच एफ पॅचच्या कालवडी होत्या. डिफरन्स समजेल तुम्हाला, पांढरा आणि काळं दिसेल पण तो एफ वन कलर आहे, साठ सत्तर टक्क्यातला कलर येतो. हा काळा बांडा पॅच आहे पलीकडचा, ह्या दोन्ही बघू शकता, खराब आहेत पण पॅच. आता ह्याची किंमत बघा, हे मोठं आहे, किंमत किती याची?
ते वीस हजार.
याची वीस हजार आणि याची
त्याची बी वीस हजार.
त्याची पण वीस हजार. बघू शकता, हा बघू शकता डिफरन्स किती आहे दोन्हीमध्ये हाईटला.
पुढं आल्यावर कमी जास्त होईल.
दोन्हीचे वीस वीस हजार का सांगितलेत, कारण हा कमी टक्केवारीतला आहे आणि ते जास्त टक्केवारीतला. तर हा डिफरन्स समजून घ्या मित्रांनो. आणि ते पलीकडली जोड
पहिले दोड तीस हजार.
तीस हजाराला जोड, किंमत कमी जास्त होईल. नंबर सांगा.
एक्क्याण्णव अडुसष्ट तेहतीस पंच्याऐंशी सदोतीस.
एक्क्याण्णव अडुसष्ट तेहतीस पंच्याऐंशी सदोतीस सदोतीस. तर एकदम मापात कालवडी तुम्हाला मिळतील. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, कमेंट आणि तुमचे कमेंट करा मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडतोय का, व्यवस्थित दिसतोय का. हाय, हॅलो, राम राम, जय शिवराय, जय हरी, एक कमेंट होऊ द्या, तर मग आम्हाला पण मोटिवेट मिळतं पुढं तुम्हाला व्हिडिओ अजून दाखवण्यासाठी. स्कीम मधली कालवडी आहेत बघा, चार कालवडी साठ हजाराला, फक्त पंधरा हजाराला कालवडी मिळणार आहे तुम्हाला ही चार कालवडी साठ हजाराला. त्यातल्या दोन काळ्या भांड्या आहेत, एक काळा आहे, एक तांबडा आहे. स्कीम मध्ये साठ हजाराला चार. गणेश कवडे यांची दावण आहे आणि बांड्या बुंड्या हे दोन आहेत, चारही बुंड्या आहेत आणि माझ्यावर येण्यासारखे कालवडे आहेत. त्यांचा नंबर मी तुम्हाला देतो. गणेश शेठ नंबर सांगा.
शहात्तर वीस शहाण्णव शहाऐंशी एकोणऐंशी.
एकोणऐंशी साठला चार.
हम्म.
एकदम स्कीम मध्ये मापात. अशा कालवडी अजून यांच्याकडे भरपूर आहेत आणि या कालवडी एकसारख्या आहेत, घेऊन जावा, चांगल्या आहेत. लाईव्ह आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत, जय किसान. मग आज कस काय?